तब्बल दिवसभराच्या अथक प्रयत्नांनंतर साताऱ्याचा गजराज मथुरेच्या दिशेने रवाना झालेला आहे. एका संस्थेच्या याचिकेनंतर गजराज नावाच्या हत्तीची औंधमधून मथुरेला जाण्यासाठी आदेश देण्यात आले. मात्र गजराज काही मथुरेला जाण्यासाठी तयार नव्हते.
त्याला बहुधा आपलं गाव सोडून जायचं नव्हतं. त्याला आपली माणसं हवी होती. 51 वर्षांचा सहवास त्याला सोडायचा नव्हता. ही कहाणी आहे मोती उर्फ गजराजची, साताऱ्यातल्या औंध संस्थानच्या शाही हत्तीची.
गजराजवर अत्याचार होत असून त्याला साखळदंडानं जखडून ठेवल्याचा दावा करणारे फोटो व्हायरल झाले आणि पेटा या संस्थेनं हस्तक्षेप केला. गजराजची सुटका करून त्याला मथुरेच्या देखभाल केंद्रात पाठवावं अशी मागणी त्यांनी केली. अनेक दाव्या आणि प्रतिदाव्यानंतर औंध संस्थाने अखेर गजराजला घेऊन जाण्याची परवानगी दिली.
गजराज कायमचा मथुरेला जाणार याची कोणतीही कल्पना गावकऱ्यांना नव्हती. गावातल्या थोड्याफार जणांना या बातमीची कुणकुण लागली आणि गाव सगळं माळावर जमा झालं. संस्थानानेच परवानगी दिल्यानं गावकऱ्यांनीही गजराजची शेवटची आरती करून घेतली. पण त्यानंतर जे झालं ते चकित करणारं होतं.
प्रत्यक्षात तो गावकऱ्यांना सुद्धा तो माहितीचा झालेला आहे. त्याला खायला देणं वगैरे अशा भरपूर गोष्टी त्या हत्तीच्यासाठी लोकांनी केलेल्या होत्या. त्यानिमित्तानं आज जो सगळा लोक सगळे जमा झाले ते निव्वळ हत्तीच्या भावनेसाठी हे झाले, कारण एक भावना त्याच्या पाठीमागं लपलेली होती.
बराच वेळ गजराजने गाडीत चढण्यास नकार दिला. मिळेल त्या वस्तू आणि दगडं तो गाडीवर फेकू लागला. एकीकडे गजराज अस्वस्थ होता तर दुसरीकडे गावकरी संतापले होते.
तुमचं काय जी त्याची काय असेल ती देखभाल आहे, फिरवणे आहे, परत औषध उपचार ही ती हे आपण सातत्याने केलेले आहे. आणि परत औंध संस्थांमध्ये हत्ती यावा अशी इच्छा आहे.
अखेर पोलिसांनी दुसरी गाडी मागवली. गजराजला जंगलात नेलं. संतापलेल्या गावकऱ्यांना पोलिसांनी अडवलं आणि जणू संचारबंदी लावून गजराजला ट्रकमध्ये चढवलंच.
सातत्यानं लोक त्याला सांभाळ करतायत, त्याला खायला घालतायत, त्याच्यावर प्रेम करतायत. असे भरपूर लोक औंधमध्ये त्याच्यावर प्रेम करणारे आहेत, आसपासचे लोक आहेत, त्याला खायलाही भरपूर मिळतं. आणि या प्रेमातनं तो सगळ्यांच्या निघून गेल्या कारणाने एक दुःखी लोक झालेले आहेत.
शेवट आपल्या घरातला कोणतरी सदस्य गेल्यागतच आहे ना, की आम्ही त्याला एक घरातला हे असल्यागतच सांभाळायला आहे. व्यक्ती बाबा जवळचा नातेवाईक घरातला रक्तातला असल्यागतच आम्ही सांभाळायला आहे. तसं काही हे नाही बाबा त्याला खायला नसलं तर आम्ही खात नव्हतो, अशी बी आमची हे आहे.
तब्बल दिवसभराच्या प्रयत्नानंतर गजराज मथुरेच्या दिशेनं रवाना झाला आणि अख्खं संस्थान हळहळलं. पेटाच्या आक्षेपानं गजराजाची रवानगी मथुरेला तर झाली, आता त्याच्या सलामतीची जबाबदारीही त्यांनीच घ्यावी इतकीच अपेक्षा आहे. रणजित माजगावकरसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Aundh, Satara.